हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि रक्षाबंधन आहे आज. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी काही माहेरी गेली नाही, तो कोपऱ्यात दिसतोय दिवेश, याच्यामुळे गेली नाही मी, कारण गेली असती तर हा खूप रडला असता, आला नसता आमच्यासोबत, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो नाही. तर आता दीदीचं आणि त्याचं रक्षाबंधन आम्ही करून घेतो. दादा पण तिकडे आहे, त्याला राखी पाठवून दिलेली आहे तिच्या पप्पांनी, दीदीच्या पप्पांनी. तर अजून काही पोचली नाही, आज बहुतेक पोचेल असं वाटतं मला. आणि आता दीदी तयारी करते. आता या दोघांचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करतो आणि काय काय होतं ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर चला रक्षाबंधन करून घेतो. आणि दीदीची तयारी बघा, सिंपल तयारी केलेली आहे. दिवेची पण तयारी करून दिली, ताट वगैरे झालेलं आहे माझं. तर आता त्यांचं दोघांचं रक्षाबंधन करून घेतो, नाहीतर मग मुहूर्त चालला जाईल. तर चला आता करून घेतो. राखी बांधून झालेली आहे, आता स्वयंपाक करते. सगळं काम बाकी आहे, तर स्वयंपाक करून घेते, मग बघू कुठलं काम करता येईल ते. तर आजच्या दिवशी मी घरामध्ये प्लांट लावलेला आहे.
हे पॉट मी मिशोवरून मागवलेले होते, सहाचा सेट होता. तर साईजमध्ये खूपच लहान आलेले आहेत. मला वाटलं होतं की मोठ्या साईजमध्ये असतील, पण लहान आलेले आहेत. तर इथे घरात ठेवायला छान वाटत आहेत. त्याच्यामध्ये मी मनी प्लांट लावून दिलेला आहे आणि छान दिसत आहे. चला माझा व्हिडिओ इथे संपवते, भेटूया, बाय.